फक्त पैशाला किंमत देणाऱ्या लोकांच्या आयुष्यात कधीच चांगली माणसं जास्त काळ टिकत नाहीत. ज्या लोकांना तुम्ही बोललेल्या शब्दाची काही किंमतच वाटत नसेल अशा व्यक्तींसमोर बोलत बसण्यापेक्षा मौन धरून बाजूला राहिलेलं कधीही चांगलं, कारण त्या व्यक्तींना तुमच्या बोलण्यापेक्षा गप्प बसण्यानेच फरक पडतो. आयुष्यात एक ठराविक काळ निघून गेल्यानंतर कोणीही तुमच्या सुखदुःखाची काळजी घेत नाही. म्हणून दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा मिळेल तो क्षण आनंदात जगायला शिका. शेवटी असं वाटायला नको की आयुष्य संपत चाललंय आणि आपलं मात्र जगायचंच राहून गेलं. ज्या घरातील माणसं एकमेकांचा सन्मान करतात त्या घरात खरं तर कधी कोणता वास्तुदोष निर्माणच होत नाही. जगात सगळ्यात दानशूर व्यक्ती जर कोण असेल तर ती सगळ्यात कंजूस असते, जी आयुष्यभर जीव मारून पैसे जमा करते, कधी कोणाला मदत करत नाही आणि कमवलेल्या पैशाचा न स्वतः कधी उपभोग घेते आणि शेवटी सगळे दुसऱ्यांसाठी इथेच ठेवून हे जग सोडून निघून जाते. देवाला एक नारळ फोडला आणि पाया पडलं म्हणजे देव आपलं भलं करेल हा खरं तर एक भ्रमच आहे. कारण देव हा तुमचं चांगलं कर्म पाहतो, तुमच्या दिखाऊपणाला भाळत नाही. गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी तडजोड चालत नाही, पण एखाद्या बाबतीत तडजोड करण्यासाठी मात्र अंगी गुणवत्ता असावी लागते. खोट्याला नेहमीच घाम फुटतो, पण सत्य मात्र ताठ मानेने अगदी तोऱ्यात न डगमगता थाटात चालत असते. दोरीवरचा खेळ दाखवणारे कधीही दोरीवरून पाय घसरून शक्यतो पडत नाहीत, कारण त्यांचं पोट रिकामं असतं आणि रिकामं पोट त्यांना पाय घसरूच देत नाही. जीवनात आज समोर आलेल्या परिस्थितीवर जो मात करेल त्यालाच उद्याचं खरं सुख अनुभवायला मिळेल. हळूहळू मिळालेलं यश हे माणसाला चारित्र्यवान बनवते आणि झटपट मिळालेलं यश हे माणसाला अहंकारी बनवते. आपले यश हे आपल्या जिद्दीवर आणि मेहनतीवर अवलंबून असते. आता सर्व संपले, कोणता मार्गच नाही असं वाटत असताना अशा वेळी पुन्हा उठून विश्व निर्माण करण्यासाठी धडपडणं म्हणजे तुमच्यातील जिद्द आणि देवाची इच्छाच असते. दुसऱ्याकडे पाहून त्याची कॉपी करून त्याच्यासारखं वागण्यापेक्षा जसं तुम्ही आहात तसं वागण्याचा प्रयत्न करा, कारण देवाने प्रत्येकाला वेगळं बनवलेलं आहे. जसे तुम्ही ओरिजिनल आहात तसेच राहा, कारण तेच खरं तुमचं अस्तित्व असतं.